काय करते का ते?
जबरदस्त मजा आहे आता आमची थोड्या दिवस.
म्हणजे जसं काय मी खायलाच देत नाही तुम्हाला.
बजरंगबली झालाय आमचा. असं वर करून दाखव. बघा बजरंगबली झालाय आमचा, बजरंगबली. ही कशाची बाजरीची पापडी आहे ना?
हा, बाजरीची आहे.
ही गावाला आली ना लय मस्ती करते, ते आमचं ऐकतच नाही अजिबात. हा डोक्याला हात लाव ना बाबू. काय नाही करत ते, माशा बसल्यात ना. हे बघ असं असं.
आपण चला टोक्याला हात लावू यांच्या. गाई माता काय करते का ते? हं? झोपलेले त्याला झोप येते ना.
मस्तपैकी गावरान वांग्याची भाजी बनवायचं काम चाललंय मित्र. हे बघा जबरदस्त मजा आहे आता आमची थोड्या दिवस.
म्हणजे जसं काय मी खायलाच देत नाही तुम्हाला.
म्हणलं थोडा दिवस जिजीच्या हातचं खावं, तर इथे पण ह्याच बनवायला लागल्या राव.
त्यांना पण वाटत असेल ना की मी पण दुसऱ्याच्या हातचं खावं.
तेवढाच आराम तिला काय एक दोन दिवस.
हा. हम्म. तसं जीजींना माझ्या हातची भाजी आवडते हा.
हम्म. पण भाकरी जिजी बनवणार आहे ना?
जी हा, भाकरी जीजी बनवणार आहे, भाजी त्यांना माझ्या हातची आवडते.
हम्म. जिजीला आवडते नाही का?
हम्म.
लई झणझणीत करू नको बरं का, कालच्या झणझणीत ना आधीच मला ऍसिडिटी झाली.
झणझणीतच केली आहे मी.
अय बाबा असं नको करू,
घरगुती मसाला, काळा मसाला घालून झणझणीत भाजी केलेली आहे.
ऍसिडिटी होईल. हा. दिसते तर मस्त एकदम.
मस्तच केली.
<laughs>
बघा टेस्ट करून.
नको. हे बघा मित्रांनो, आंबे किती पिकलेत. आपण ज्यावेळेस घेतल्या होत्या त्यावेळेस एकदम कच्च्या कैऱ्या होत्या आणि आपण त्याला असं ह्याच्यामध्ये पिकायला ठेवलं होतं. आणि आता बघा, हे बघा काही आंबे आम्ही इकडं असं पाण्यामध्ये ठेवलेत खाण्यासाठी आज. जबरदस्त ना? हा तर बघा कसला पिवळा झालाय. <laughs> वास तर खूप भारी येतोय. रसाला रसाला रसाला, I I I आंबा दे आता.
बब्बू तुला ना नीट नाही खाता येत, मी दाखव तुला कसं खायचं. हा असा घ्यायचा, असा खायचा.
तोच खाऊन घेशील तिचा, मम्मीच खाऊन घेते पाहिलं का?
मला दे ना एक घास, दे ना ग, दे दे ना, दे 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 मला, दे मला, दे ना.
कसं लागतंय?
एकदम गोड.
बजरंगबली दाखव. बजरंगबली झालाय आमचा. असं वर करून दाखव. हा बघा बजरंगबली झालाय आमचा, बजरंगबली. जे जी भाकरी थापते मस्त. हे बघा, हात नको तसे करू बाळा, ते बघ कसं केलंय सगळं.
हे घातले.
हे हात कशाला चोळतेस?
चल इकडे, चल बाथरूम मध्ये, बाथरूम मध्ये चल, चल लवकर बाथरूम मध्ये.
अरे धुवून काढ तिला.
हे बघा ह्या बाजरीच्या पापड्या आहेत आणि त्याच बाजरीच्या ह्याच्यात चू टाकलेला असतो, त्याच्या पापड्या आहेत.
हम्म
आता आपल्याकडे चूल नाहीये त्यामुळे आपण गॅसवरच भाजणार आहोत.
बाजरीच्या पापड्या खूप खरपूस लागतात ना, त्यासोबत शेंगदाणे खायचे.
हम्म ह्याच्यात ऑलरेडी शेंगदाणे टाकले. <laughs>
हम्म चुलच पाहिजे, चुलीवर मस्त भाजून निघतात नाही का?
हा
ही कशाची बाजरीची पापडी आहे ना?
हा बाजरीची आहे.
किती वर्षानंतर मी बाजरीची पापडी खाणार आहे आज, माहिती आहे का? जे जे गावाला आल्यामुळं आम्हाला अशा बाजरीच्या पापड्या आता खायला मिळणार आहेत. <laughs> मित्र हो, मला आठवत पण नाही कितीतरी वर्षानंतर मी ही बाजरीची पापडी खाणार आहे. <laughs> लहानपणी खाल्लेली मला आठवते, कच्ची बाजरीची पापडी आणि त्यासोबत शेंगदाणे, खूप भारी लागायचे. चला आज खाणार आहे मी बऱ्याच वर्षानंतर. <laughs>
ओल्या शेंगा आहेत त्या, धुवून सुकवून ठेवल्या उन्हात थोड्याशा.
हा का, मस्त वास सुटलाय त्याचा. वा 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 वा, कशी झाली भाजी?
छान झाली.
<laughs> किती मस्ती करतेस बरं. <laughs> शांत बस ना जरा. <laughs> मस्तपैकी झोप काढली मित्रांनो, हिच्या मस्तीमुळे जाग आली मला. <laughs> कान कशाला ओढते पप्पाचा? हा सोड. ही गावाला आली ना लय मस्ती करते, ते आमचं ऐकतच नाही अजिबात. हा सोड सोड. अगं तसं पप्पाचा कान ओढतात का? कान ओढतात तसं पप्पाचा? चुप चुप.
अरे बस ना शांत. अरे गबस, मार देईल मी. गबस. <laughs> लय मस्ती करते बाबाई. जा तिकडे पळ, तिकडे खेळ जा, खेळ जा तिकडे पळ. मित्र सगळीकडे आबाळ आलंय, पाहिलं का? काल पण थोडासा पाऊस आला होता, आज पण थोडी रिमझिम येणारच आहे. आणि मित्रांनो, घराच्या टेरेसवर आलेलो आहे मी. आता आतमधून घर कसं आहे हे मी तुम्हाला उद्या दाखवतो. पापडी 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 पापडी, बाजरीची पापडी. सोड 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 सोड, तुटल तुटल. ओ हो हो हो, खा.